What <laughs> do मोठे मोठे असं म्हणलं चुकीचं एकडे श्री हरिच्या निलांपैकी ते एक आहे आणि मामाची बायको बरं का आणि मामा श्री हरिचा त्याची बायको राधा ते श्री हरिवरती एवढे प्रेम करायचे नवरा असून त्याच्यावर मारायचे हा कसं घेते बघा आता हिचा नवरा पण आहे होता देखील जीवन आपल्याला निवडलेला आहे आमचा सध्या सुद्धा आहे हा असू दे अशी कशी te de ser त्यांची उंची किती आहे तिथे एक वृक्ष आहे त्याचे नाव काय आहे आणि त्या वृक्षाचे महत्त्व काय काय बाईला मी त्याच पहिल्याच म्हणजे दुसऱ्या बाजूला पहिली बारी श्रीवर्धन श्रीमंत झाली दुसरी शिवाजी मंदिराला झाली त्यावेळेला मी तिचं उत्तर दिलेलं आहे बाईने शमीचे वृक्ष सांगितलं ते तिने मान्य केलेलं आहे त्याचं महत्त्व तिला म्हटलं नाही का तर शमीच्या वृक्षावरती या अर्जुनाचं गांडीव धनुष्य ठेवलं होतं दुसऱ्या कथेमध्ये कापडामध्ये मुंड होऊन त्यामध्ये शमीच्या वृक्षावरती सगळे शस्त्र ठेवली होती दुसरे महत्व मी यानंतर सांगणार आहे आणि त्या मंदिराची उंची लांबी पण सांगितली उंचीच नाही सांगितली तर त्याची लांबी आहे सेहेचाळीस फूट आणि उंची आहे बहात्तर फूट ही बाई मी काढली नाही माझ्या घरात बसून केंद्राचं जे पुरातत्व विभाग आहे की जिथे विराटेश्वर मंदिर विराट राजाच्या नगरीमधलं जे मंदिर आहे त्याची उंची केंद्रीय पुरातत्व विभागानं काढलेली उंची आहे असं चार पाच ठिकाणी नोंदी गावल्या अगं येणे तू जर स्वतः करता येईल असं ना तर तुझं इकडे आण आणि मला सांग इतकी खोटाची बाई नानाई बाई असे नाही या शक्तीदुर्या ते हे खोटा एक नंबर मी भांडतो निसा असंच भांडत नाही त्याला काहीतरी बेस आहे आणि त्याचं महत्व बाई नीट आहे महत्त्व सांगतोय महत्वाचं आहे हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितलेली दोन झाडे शनी किंवा शनीचा प्रभाव कमी करण्यास मदत करतात हे शमी वृक्ष आणि पिंपळ वृक्ष या दोन झाडाची पूजा केल्याने देवाचा प्रभाव कमी होतो देवाच्या नकारात्मक प्रभावापासून बचाव करण्यासाठी घराभोवती शमीचे झाडे लवावी यासाठीची याशिवाय ती फुले व पाने शनीच्या नकारात्मक प्रभावांना दूर करण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो रामायणातही शमी वनस्पतीचे महत्व सांगितले आहे लंकेवर युद्ध घोषित करण्यापूर्वी ब्रह्मराचे रूप धारण केले तेव्हा त्याने आपले दिव्य धनुष्य शमीच्या झाडावर लपवले होते ही त्याची महती आहे अजून जर तुला हे महत्व पटलं नाही तर माझ्याकडे त्याचे औषधी महत्व किती आहे ते मी तुला सांगतो प्रत्येक बाधित आता हे जर पटलं नसत माझ्या ग्रंथात लिहिले नाही बाई लय बाई विचित्र ही ही कुठलं ग्रंथ आहे ते दाखवत पण नाही या ग्रंथात आमच्याकडे आम्ही दाखवतो काय होत माझ्या समोर लिखाण आहे त्याच बघा सगळ्यांनी आणि बाय ग्रंथालय किंवा ज्या उत्तराला काहीतरी बेस आहे कुठं तरी मान्य करायची घे जर गुरु शिकवणार नसेल ना बारीक त्याची पानं खैराच्या पानासारखी असतात बारीक झाड असतं त्याला जास्त पाणी लागत नाही काटेरी असत पण त्याचं जसं मुंगसाचं दर्शन घेतो ना आपण मुंगसाचं दर्शन घेतल्यानंतर दिवस चांगला जातो आम्ही अनुभवतो तुम्ही पण अनुभवला असतात तसं शमीच्या वृक्षाचं दर्शन घेतल्यानंतर तुमची अडलेली कामे होतात हे शमीच्या वृक्षाचं महत्व आहे आजपासून तरी तुम्ही दारात लावला बारीचं एवढं जरी सापडलं झालं तरी चालेल माझ्या दारात आहे म्हणून तुम्हाला सा, सांगतो कारण का आमच्या दारात असेल तर तुम्हाला सगळ्याचा लावा म्हणून उभे नाही करून त्याला आवले नाही कारण का मी गणपतीला वाहतो त्या जाऊ दे प्रश्नाकडे जाऊ दे सगळी उघडीदारी मंडळी आहेत म्हणजे अध्यक्ष मंडळी सगळी वारकरी मंडळी आहेत वारकऱ्यांच्या वेशामध्ये या ठिकाणी म्हणजे म्हणतात ना आनंद लुटलेला या सोहळ्याचा आणि म्हणून या ठिकाणी जास्त वेळ घेत एक पद घेतो आणि या आपल्या मंडळाच्या नावाचं एक पद घेतो परम नाणे बारी सर केवढी जाड जोडाय काय दिवसात तिला साडी पण फोडणार नाही जरा बाई काम म्हणजे अशी उशीर आणि म्हणून म्हणते बाय पाहूया या ठिकाणी आहे आणि म्हणून सांगते तो भारुडाच्या पण का आज तुम्हाला सांगतो नवऱ्या काय ना असं जपाना की त्याचा एवढा ताण आहे तो हलका करण्याचा प्रयत्न करा तुमचा संसार सुखाचा होईल कारण का माहिती काय आज अवलोकन करा या ठिकाणी महिला वर्ग असतील तर जास्त प्रमाण अटॅक हे पुरुषांचं आहे स्त्रीला अटॅक जास्त येत नाही अत्यल्प आहे म्हणजे म्हणतात ना शंभरातले तीन टक्के असेल एवढंच अटॅकचं प्रमाण स्त्रियामध्ये आहे कारण का त्या व्यक्त होतात एकमेकी समोर किंवा रडून व्यक्त होतात पुरुष व्यक्त होत नाही आणि म्हणून त्याला जास्त अटॅक येतात आणि म्हणून स्त्रियांनी नवऱ्याला जमलं पाहिजे त्याला जीव पाड जीव लावलं पाहिजे संसार तुमचा सुखाचा झाल्याशिवाय राहणार मध्ये सांगतोय आणि म्हणून म्हणतय कस तुम्हाला सांगू करीना घर काम सा धोनी तर करते आराम घाई खाऊ न जा नुसती फुगुल